नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना याच्या संदर्भात माहिती नसेल की नेमकी पोलीस भरतीच्या ग्राउंडला कधी सुरुवात होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती देणार आहेत की नेमकी पोलीस भरतीच्या ग्राउंडला कधी सुरुवात होणार आहेत. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांनी मला विचारलेलं आहेत की नेमकी आम्हाला मैदानी चाचणीसाठी किती दिवस मिळतील फॉर्म भरून झाल्यानंतर. तर त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देईल. आणि आता तुमच्यापैकी भरपूर मुलांचा हाही प्रश्न आहे की नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आम्हाला फॉर्म भरावा लागेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरल्याने आम्हाला जे म्हणजे फायदा होईल, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती तुम्हाला देणार आहेत. आणि नवीन पोलीस भरती करणाऱ्या मुलांनीही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरावा ज्याची लेखी कमी आहेत, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सविस्तर देईल. आणि कट ऑफ कुठे कमी लागू शकतो यावेळेस, तर याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. व्हिडिओच्या सुरुवातीच्या म्हणजे सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे. तर आता पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होऊन अठरा ते एकोणीस दिवस झालेले आहेत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना मला सांगायचं आहे की तुमच्यापैकी भरपूर मुलांनी अजून पोलीस भरतीचे फॉर्म भरलेले नाही आहेत. तर पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि अजूनही मुलं फॉर्म भरत नाही आहेत. वेबसाईट आता व्यवस्थित चालत नाही आहेत. तर तुमच्यापैकी तुम्हाला भरपूर दिवस म्हणजे अठरा ते एकोणीस दिवस होऊन गेले आहेत, तर मुलांनी फॉर्मच भरलेले नाही आहेत. तर तुम्हाला सर्वांना माझा आग्रह आहे की लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण की नंतर वेबसाईट चालणार नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर या भरोश्यावर असाल की तारीख वाढवून भेटेल तर सांगता येत नाही आहेत की तारीख वाढवून भेटेल, तर त्याच्या भरोश्यावर न राहता तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरा. प्रत्येक वेळेस असं होईलच म्हणून सांगू नाही शकत आपण की तुम्हाला यावेळेससुद्धा तारीख वाढवून देईल. तर सर्वात पहिले लवकरात लवकर फॉर्म भरा, नाही जेणेकरून नंतर आपली वेबसाईट व्यवस्थित चालणार नाही. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी मैदानी चाचणीला जे सुरुवात कधी होईल, तर ग्राउंड कधी होईल आपलं. तर ग्राउंड संदर्भात जर माहिती बघायची झाली तर आपल्याला कडे अजून दोन महिने आहेत, म्हणजे दोन महिन्यानंतर जे चान्सेस की आपले पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होईल. तर जानेवारी महिन्यामध्ये जे आहेत आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये चान्सेस की यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये जे पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होईल. काही जिल्हे आहेत जिथे उशिरा होईल, तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना माहितीच असेल. तर मैदानी चाचणी जे आहेत आपली चा जानेवारी महिन्यामध्ये सुरुवात होईल. कारण तुमच्यापैकी काय म्हणतील तर डिसेंबरमध्ये सुद्धा होऊ शकते, तर तसं मला वाटत नाही आहेत. तर पंधरा जानेवारीनंतर जे चान्सेस खूप जास्त आहेत की आपल्या ग्राउंडला सुरुवात होईल. त्याच्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरावा लागेल, तर ह्या गोष्टीकडे मी जास्त काही सांगू नाही शकत, कारण की कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरावा हे तुमची जी क्षमता आहे तुमच्या क्षमतेनुसारच तुम्ही विचार करूनच फॉर्म भरायला पाहिजेत, कारण की तुमच्याकडे तुमची लेखी किती आहे, तुमचं ग्राउंड किती येत आहे त्या हिशोबाने तुम्हाला फॉर्म भरण्याची गरज आहे. आता यावेळेस काय झालं, मुलांनी अजून फॉर्म टाकलेले नाही आहेत, तर भरपूर जिल्ह्यामध्ये फॉर्म कमी प्रमाणात आले आहेत आणि ते तुम्हाला दिसतही आहेत. तर मुलं काय करणार आहेत, आता एक ते दोन दिवसामध्ये मुलं मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज करतील आणि वेबसाईट व्यवस्थित चालणार नाहीत. तर तुम्हाला एकच सांगायचं झालं आहे, तुमची क्षमता ओळखा, तुम्हाला लेखीमध्ये किती मार्क्स येतात, ग्राउंडमध्ये किती मार्क्स येतात आणि त्याच्यानुसार तुम्ही जे पोलीस भरतीचे फॉर्म टाका. जे नवीन मुलं आहेत तर त्यांना एकच सांगायचं आहे, जिथे जास्तच कमी जागा असतील, म्हणजे यावेळेस जिल्ह्याला खूपच कमी जागा आलेल्या आहेत, तर तिथे न टाकता, कारण की तिकडे चान्सेस आहेत की मेरिट जास्त जाईल. यावेळेस जिल्ह्याच्या ज्याही जिल्ह्याला तुम्ही फॉर्म भराल तर सेफ झोन निवडा, जिथे तुम्हाला वाटतं इथे माझं होऊन जाईल तर तिथे तुम्ही जे फॉर्म टाका.